दाताला चार सहा दात आहे मित्रांनो. एक लाख वीस हजार सांगतो भाऊ. टॉप क्वालिटीची जोडी एकदम, पूर्ण कामाची गॅरंटी. बघून घ्या जोडी. कितीला?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजारला होतील का? तर बघू शकता मित्रांनो, पंच्याहत्तरला फायनल होणार आहे. किती जोड्या आणल्या तुम्ही आज? दोनच जोड्या आहे का? तर दोनच जोड जोड्या आणलेले आहे मित्रांनो त्यांनी. बघू शकता तुम्ही जोडी नाथ पुढा एकदम बघून घ्या संपूर्ण एकदम. मोबाईल नंबर सांगतो का भैया तुझा? मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट झिरो पाच सव्वीस एकतीस.
पंच्याण्णव एकसष्ट झिरो पाच सव्वीस एकतीस.
तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करा, कमी जास्त होऊन जाईल अजून भावामध्ये. बघून घ्या जोडी एकदम टॉप.
विचारी विचार काय पण नाही. बैल पाच हजार नफे आपल्याला देतो. पाच हजार नफे. हा, पाच हजार नफे आपल्याला देतो बैल परत. शेतकरी तिथे व्यापारी की नाही थोडे खाटे जातात शेलमला आणि अजून.
शेतकरीचा माल मित्रांनो बघा. काय किंमत सांगताय बाबा?
हा, सत्तर हजार.
काय किंमत सांगताय? सत्तर हजार. दाताला कसे आहे?
दादा कोरे खाट.
थोडे का?
हा, नवा माल आहे.
तर बघा मित्रांनो सत्तर हजार सांगताय बाबा.
या याच्यावर टाकणे तुम्हाला मोबाईलवर टाकणे नंबर सांगा.
सत्तर हजार सांगताय मी, सत्तर हजार सांगताय मित्रांनो बाबा जोडी शेतकरी.
गाडी शिकता गाडी गेला पाच वर्षात.
बघा मित्रांनो.
हा, हिशोबाची बैल अशी नाही.
बाबा कुठले आहे तुम्ही? कुठले आहे बाबा तुम्ही?
सातगाव डोंगरी.
सातगाव डोंगरी. शेतकरी आहे का तुम्ही?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी मित्रांनो.
हा
बघा जोडी बघून घ्या. मोबाईल नंबर सांगते का बाबा?
हा हा सत्तर वीस दहा एकोणनव्वद एकवीस.
सत्तर वीस दहा एकोणनव्वद एकवीस. तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करा.
हा.
बाबांनी सत्तर हजार सांगितले, तुम्ही फोन करून विचारून घ्या. जोडी एक नंबर आहे शेती कामासाठी, बघून घ्या. बघूया आपण दुसरी जोडी आता. बघा आता पूर्ण बाजार दाखवतो तुम्हाला. तिकडे जे पूर्ण व्यापाऱ्यांची दावण आहे मित्रांनो, तिकडे काही आपण व्हिडिओ शूट करत नाही. तिकडे भाव एकदम टॉप क्वालिटीचे राहतात. बघून घ्या मित्रांनो जोडी. काय किंमत सांगताय दादा?
त्यांची सांगायची एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार का? एक्क्याऐंशी हजार मित्रांनो बघू शकता. दादाला कसे आहे? सहा सात आठ एक. दाताला सहा सात आठ आहे मित्रांनो. सांगायचे एक्क्याऐंशी हजार सांगता येते. बघा जोडी, जोडी पण बघून घ्या तुम्ही. कितीला होतील फायनल? हां, फायनल कितीला होतील?
दोन कमी सत्तर.
दोन कमी सत्तर का? बघून घ्या मित्रांनो. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन सत्तर एक्क्याऐंशी अठरा अठरा.
पंच्याण्णव झिरो तीन सत्तर एक्क्याऐंशी अठरा. किती जोड्या आणल्या तुम्ही आज? दोन जोड्या आहे का? दोन तीन जोड्या आहे मित्रांनो, बघून घ्या. एक जोडी आणि ती एक जोडी संपर्क करा. दोन जोड्या त्यांच्यावाल्या. बघूया आपण इकडे कॉन्टॅक्ट करू.
हे बघा, अजून एक जोडी दाखवतो तुम्हाला. हे बघा, काय म्हणता दादा, किती जोड्या आणल्या आज?
बैल चार आहे ना.
चार बैल आहे का? काय काम किंमत सांगता यांची?
यांचे यांचे एक लाख पाच हजार सांगतो.
एक लाख पाच हजार का?
हा.
दाताला कशी आहे ती?
दाताला शेलन दात.
ते दात आहे का?
हा.
कामाची गॅरंटी पूर्ण का?
हो, गॅरंटी.
कामाची गॅरंटी पूर्ण मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
अगं
ए व्हिडिओ काढ रे भाऊ.
किती लावतील मग फायनल?
हा, फायनल देऊन टाकायचे पंच्याऐंशीला.
किती लावतील फायनल? पंच्याऐंशी का?
ए आमचा व्हिडिओ काढ.
मोबाईल नंबर सांगा बरं का.
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तर चौऱ्याहत्तर झिरो तीन.
हा, झिरो तीन. तर हे पण तुमचे आहे का जोड्या?
हो, ते पण आपले.
त्यांचे काय सांगता किंमत?
ऐंशी सांगतो.
ऐंशी हजार का? हे कसे आहे दाताला?
हा, करता ते.
दाताला कसे आहे? करदात आहे का? करदात आहे मित्रांनो. ऐंशी हजार सांगताय, यांच्यामध्ये पण कमी जास्त होऊन जाणार तुम्हाला. बघून घ्या जोडी. बाजार तर खूप आहे मित्रांनो, बाजार तर एकदम गच्च भरलाय आज. बघून घ्या तुम्ही, बाजाराचा नाद खोडायला आहे आज पूर्ण. जितकं बी दाखवलं मित्रांनो तितकं तुम्हाला कमीच आहे आजच्या बाजार आजच्या बाजारामध्ये. दाखव आजचा व्हिडिओ. बघा इकडं भैया, काय किंमत सांगतो यांची?
त्यांचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार का? दाताला कसे आहे ते?
सात हजार.
सहा सात चार चार आहे का?
हे सात आहे.
सहा सहा आहे काय? सहा सहा दात आहे मित्रांनो, पंच्याहत्तर हजार सांगताय. बघू शकता. आम्हाला आहे का? किती लावतील मग फायनल? फायनल किती लावतील?
फायनल पासष्ट लंगोट.
पासष्ट हजारला का? पासष्ट हजारला फायनल होणार आहे मित्रांनो. जोडी बघून घ्या. किती जोड्या आहे तुमच्या?
आणि आमच्या दहा जोड्या.
दहा जोड्या आहे का पूर्ण? तर मित्रांनो दहा जोड्या म्हणते त्यांच्या. जोड्या बघून घ्या मित्रांनो. हे बघा, पूर्ण जोड्या बघून घ्या. इकडे तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला नंबर सांगतो की त्यांच्याच जोड्या आहे. मोबाईल नंबर सांगतो झाला.
अ नव्याण्णव पंच्याहत्तर त्रेचाळीस चोपन्न सत्तर.
मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर त्रेचाळीस चोपन्न सत्याहत्तर. तर मित्रांनो जरूर संपर्क करा. दहा जोड्या आणल्या त्यांनी.
अरे ते पकडतात ते थोडं रे. मोकळा जरा तिकडे.
पण हे जोड्या त्यांच्या आहे मित्रांनो, पूर्ण संपर्क करा. जोडी आवडली ती पण सगळं बघूया आपण अजून जोड्या.
हा
बघा, हे पण त्यांची जोडी आहे मित्रांनो.
अर्धो.
काय किंमत सांगताय दादा?
एक एकावन्न.
एक लाख एकावन्न हजार का? दाताला कसे आहे ते?
सहा सहा
सहा सहा दात आहे का? सहा सहा करदात आहे मित्रांनो.
करतात.
कामाची गॅरंटी पूर्ण आहे का?
पुरी गॅरंटी कामाची.
पुरी गॅरंटी.
पूर्ण कितीला होतील मग फायनल?
गिरी घालाय करून टाकू ना.
तरी बी तुमची अपेक्षा
एक अकरा एक पण
एक अकरा एक अकरा. किती जोड्या आणल्या तुम्ही?
एकच आणली.
मोबाईल नंबर सांगता का तुमचा?
सत्तर अडतीस चौऱ्याण्णव तेहतीस.
सत्तर अडतीस चौऱ्याण्णव तेहतीस. तर मित्रांनो संपर्क करा. एक जोडी आणली, जोडी एकदम मोठ्या मामाची, जोडी एकदम मोठ्या मामाची मित्रांनो, नक्की संपर्क करा. जोड्या तर भरपूर आहे मित्रांनो, कोणते कोणते दाखवायची हेच नाही समजत आता. दाखवतो जे तुम्हाला पाहिजे बघा. जोड्या आलेल्या आहेत, तिथे ज्यांचे मालक दिसत आहेत ते धावतोय मी, बघून घ्या बाजारात. भाऊ काय किंमत सांगता यांची?
तू मला गेले भाऊ धावतीचं काय खूप
मालक नाही का इथं? बरं ठीक आहे चालेल. बरं मित्रांनो मालक नाही इथं. बघा जोडी कशी बिचकते. जे मालक आपल्या ओळखीचे. हो हो. काय किंमत सांगितली भाऊ जोडी?
यांचे पंच्याण्णव होतो.
पंच्याण्णव हजार का? पंच्याण्णव हजार आहे मित्रांनो.
कामाची फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी देतोय भाऊ. किती जोड आहे तुमची आज?
हा, आज पाच जोडे आणले.
आज किती जोड आणलाय? पाच जोड्या आणलाय का टोटल? सर्व आपल्या आहे का मित्रांनो?
हो.
हे सर्व त्यांच्या जोड्या आहे मित्रांनो. एक दोन तीन तीन तिकडे पूर्ण जोड्या त्यांच्या आल्या आहे.
अ नील गोड सोड.
होऊ शकता
हा, तीन गोऱ्या हा. गोऱ्या
पूर्ण जोड्या त्यांच्या मित्रांनो. एक दोन तीन. भाऊला नक्की संपर्क करा, बघून घ्या. यांचे काय सांगताय?
त्यांचे एक पाच.
एक लाख पाच हजार का? कामाची गॅरंटी मित्रांनो एक लाख पाच हजार सांगताय. कामाची गॅरंटी किती लावतील फायनल? किती लावतील फायनल?
फायनल पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी लावतील का? पंच्याऐंशीला होणार आहे मित्रांनो फायनल. मोबाईल नंबर सांगून दे भाऊ.
शहाऐंशी एकोणसत्तर सतरा अकरा बहात्तर.
शहाऐंशी एकोणसत्तर सतरा अकरा बहात्तर नंबर सांगितला आहे मित्रांनो. कॉन्टॅक्ट करा, जोड्या हवे असेल तर की कॉन्टॅक्ट करा. एकदम कमी जास्त किंमतमध्ये होणार आहे तुम्हाला भाऊकडून. आपलं नाव सांगितलं तर अजून कमी जास्त होणार आहे. बाजार एकदम गच्च भरला आहे आजचा. सौदा सौदा बघ बैल बघताय.
हो, काय किंमत सांगता यांची?
त्यांची पासष्ट.
पासष्ट. दाताला कसे आहे?
दाताला करतात.
करतात आहे का? कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी फुल.
फुल गॅरंटी का? किती जातील फायनल?
फायनल एकसष्टला देऊ.
एक साईडला का? तुमचे का पहिला मोबाईल नंबर सांगते ना तुमचा?
सत्तर त्र्याऐंशी नव्याण्णव त्र्याऐंशी अठ्ठावीस.
सत्तर त्र्याऐंशी नव्याण्णव त्र्याऐंशी अठ्ठावीस. तर मित्रांनो नंबर सांगितला आहे, मोबाईल नंबर सांगितला. किती एका जोडी आहे का तुमची? हे पण पुरे बैल आहे का मित्रांनो तुमचे? म्हणजे एक दोन तीन चार जोड्या आहे का तुमचे? चार जोड्या आहे मित्रांनो, नक्की संपर्क करा. बघूया आपण पुढच्या बैल जोडी. पुढे बघूया अजून काय आहे तर.
शांत शांत शांत.
बाजारचा नाद थोडा आहे मित्रांनो आज. इकडे परत लागणं चालू आहे मित्रांनो इकडं. कोणी या साईडचा बघू आता. बाजारचं नाद थोडा आहे, भरपूर बाजार भरलाय, काय दाखवायचा काय समजत नाही आता. हे बघा किती आले शेतकऱ्याचा माल बघा किती आलाय. शेतकऱ्याचा माल जास्त आलाय मित्रांनो. या बघून पूर्ण शेतकऱ्याचा माल आहे. बघूया आपण शेतकऱ्याच्या मालाची किंमत. काका काय किंमत सांगता यांची?
पंच्याऐंशी.
दाताला कसे? दाताला कसे?
पाहून घ्या ना. ते मला ते मला कळत नाही.
व्हिडिओ लाईव्ह चालू आहे, कळत नाही का?
हां,
बरं काय किंमत कितीला होतील फायनली?
पंच्याऐंशी नव्वद पर्यंत चालेल.
पंच्याऐंशी नव्वद. कुठले तुम्ही?
घाटावरची वाकी.
शेतकरी का तुम्ही?
शेतकरी.
घाटावरच्या मित्रांनो त्यांनी आणलाय माल विकायला, बघू शकता जोडी. शेतकऱ्याचा माल म्हणजे घाटावरून पण येतोय मित्रांनो, खूप लांबून पण येतोय. जे आजचा बाजार आहे ना, सर्वात दोन तीन बाजारपासून आपले व्हिडिओ येत नव्हते, तर आजचा बाजार एकदम गच्च भरलेला आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. डायरेक्ट पूर्ण फुल गर्दी आहे. तर आपण आता आहे ना बघून बघून घ्या, माल पूर्ण आलाय. काकांना पण बघू आपण. काका काय सांगता किंमत? काय सांगता किंमत?
दिली म्हणे.
दिली का? कितीला दिले?
एकोणसत्तर.
एकोणसत्तरला दिले म्हणे मित्रांनो, बघू शकता. दिले गेलेले ते एकोणसत्तर हजारला.
बघूया मित्रांनो, इकडचे कव्हर करू आपण या साईडचे.
बैल वरील झाले ना हो, बैलाचं नको टेन्शन करा ना, बैल चालले मारायची गॅरंटी फुल राहील.
बघा मित्रांनो, भरपूर माल आलेला आहे, तुम्हाला सांगून देतो तुम्ही. ते मोठे मोठे व्यापारी त्यांचे बैल माल फसवून
काय हिरी बोली बोलतो बोल.
बघा इथे
अरे बाबा तुला बोलत नाही, बाबा तुला बोलत नाही. तू मा माझा नवरा आहे का मला माहिती आहे. हे उभी अजून इकडे बोल. काढ नोट, काढ नोट.
काय नको देशील पुढे देणार तुम्ही काय टाकता तुम्ही.
सौदा चालले मित्रांनो, बघू शकता. काय किंमत सांगताय दादा यांची? पंच्याऐंशी हजार का? दाताला कसे आहे? दोन दोन दहा आहे का? दोन दोन दहा आहे मित्रांनो, पंच्याऐंशी हजार सांगताय. सौदा चालू आहे का यांचा? कितीला मागताय ते? सत्तर कमी दोनला मागताय मित्रांनो. सत्तर हजार दोन कमी सत्तरला मागताय. बघू शकता.
अरे सगळं सौदा चालू आहे साधारण.
काय दाखवायचं काही समजत नाही मित्रांनो आता. सत्तर हजार सांगताय मित्रांनो, कामाची फुल गॅरंटी. अहो मोबाईल नंबर सांगताय का?
नंबर नाही आपल्याला.
नंबर नाही का? कुठले तुम्ही?
चंदार.
शिंदाडचे मित्रांनो, बघू शकता. बघू काय किंमत सांगताय जोडीची?
जोडीची एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजार. दाताला कसे?
सहा सहा.
सहा सात दात आहे का? एक्क्याण्णव हजार सांगताय मित्रांनो, दाताला सहा सात दात आहे. किती जोड्या आहे तुमच्या?
चार.
चार जोड्या आणल्या का तुम्ही? चार जोड्या आहे मित्रांनो त्यांच्या. कोणत्या कोणत्या आहे? कोणत्या कोणत्या आहे?
माळवी हे
सर्व चार जोड्या आहे मित्रांनो. इकडे पण आहे. कितीला होईल मग फायनल?
फायनल होईल सत्तरला.
सत्तर हजारला होईल का फायनल? सत्तर हजारला होणार आहे मित्रांनो फायनल. संपर्क करू शकता तुम्ही. तीन चार जोड्या त्यांच्या. नंबर सांगताय काय किंमत सांगताय याची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार का? दाताला कशी आहे?
चार चार.
चार चार दात आहे का? चार चार दात मित्रांनो, पंच्याहत्तर हजार. कितीला फायनल? कितीला होतील फायनल किंमत?
काय तुमच्याकडे?
देशील का साठला?
चला मग.
जाऊ दे. चालला आहे.
हा ना, काय किंमत सांगता यांची?
पंच्याऐंशी हजार.
दाताला कसे आहे?
सहा सात हजार.
सात हजार आहे का? पंच्याऐंशी हजार. भाऊ, काय किंमत सांगितली यांची?
त्यांचे एक्क्याऐंशी सांगतो दादा.
एक्क्याऐंशी बाकी झालं. किती जोड्या आणल्या तुम्ही? ती पण तुमची आहे का? दोन जोड्या आणल्या मित्रांनो त्यांनी बघा.
सहासष्ट झिरो सात चौदा शहात्तर. नेमका उद्या आम्हाला चालू करा.
लोकांनी बाजारात येत नाही बघ, आयुष्य.
बाबा, काय किंमत सांगताय या जोडीची? दहा मित्रांनो, बघू शकता. कितीला दिल मग फायनल? सत्तर बहात्तर. शेतकरी का व्यापारी तुम्ही सांगताय? तर बघूया आपण पुढे. दाताला कसे आहे? गाडी वगैरे आणि दात सहा दात करतात मित्रांनो. कामाला पूर्ण गॅरंटी. सहा दात करतात का? किती जोड्या आणल्या तुम्ही?
एक जोडी आणले झिरो तीन.
मित्रांनो, घरी जोड्या आहे त्यांच्यावाल्या, तुम्ही संपर्क करू शकता. कुठले आहे तुम्ही?
शिरसमणी, पारोडा तालुका.
मित्रांनो, संपर्क करू शकता. एकच जोडी आणली त्यांनी. शिरसमणीचे आहे ते. बघून घ्या आपण. शेतकऱ्याचा माल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. शेतकऱ्याचा माल आहे मित्रांनो. बघा.